मागच्या यांचा तर यांचे पक्ष वेगळे होते, यांना धमक्या देऊन घेतलेले आहेत. तुमच्या रहिवाशांना पैसे वाटा आणि आम्हाला मतदान करायला सांगा, बिल्डिंगी तोडल्या जातील, अशी धमकी देऊन कामं केली.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. मराठा आरक्षणाच्या वेळी ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांची खोटी शपथ घेऊन आश्वासन देण्यात आलं, त्याचप्रमाणे आता डोंबिवलीतील 65 इमारतींच्या रहिवाशांना फसवण्यात येते, असा गंभीर आरोप माजी आमदार आणि मनसेचे नेते Raju patil यांनी केलाय. कल्याण डोंबिवलीमध्ये या 65 इमारती व्यतिरिक्त अनेक अनधिकृत इमारती बांधण्यात आल्यात. या अनधिकृत बांधकामाचा आका हा ठाण्यात राहतोय असं म्हणत त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. डोंबिवलीतील हजारो नागरिक बेघर होणार असून त्यांच्या लढ्यामध्ये कायदेशीर बाबी लागल्या तर आम्ही त्यांना मदत करू, असं देखील Raju patil हे म्हणाले.
माझं तर म्हणणं आहे बँकांच्या काही अधिकारी पण याच्यात सामील असू शकतात, कारण सर्च रिपोर्ट असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत. आणि या सगळ्या करता करता जो आर्थिक हितसंबंध जोपासायचे असतात ते <clears throat> जोपासून आणि या लोकांना अभय देण्याचं काम इथला लोकल कोणी करू शकत नाही, हे ठाणेवालेच करतात, हा माझा स्पष्ट आरोप आहे. परंतु यांचा आका जो ठाण्यात बसलेला आहे तो याच्यावर काही डिसिजन घेत नाही. आता तरी बस करूया या अनुषंगाने जर वाटचाल केली तर लोकांनी दिला नाही.
काय भूमिका असणार?
रहिवाशांसाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत, परंतु मी बोललो ना, मराठा आरक्षणमध्ये कसे सगळे बोलतात की मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे, कसं? आमच्या पुढे ह्या बाबतीत तसाच प्रश्न आहे, यांना दिलासा देणार कसं? त्यांना काय आर्थिक मदत असेल, लिगल ओपिनियन कोणाकडनं घ्यायचं असेल, त्याच्यासाठी काय असेल ते आम्ही निश्चित देऊ त्यांना, माणुसकीच्या नात्याने त्यांना ती मदत करू, परंतु सरकार आमचं नाही आहे. आणि यासोबत एक गोष्ट लक्षात घ्या, मी ही जी पत्रकार परिषद घेतली किंवा तुमच्यासमोर यासाठी आलो की ही काही हजार लोकं आहेत आणि जी लाखो लोकं आहेत डोंबिवलीतली, त्यांचा अधिकार आहे इथल्या मैदानांच्या आरक्षणावर, इथल्या शाळांच्या आरक्षणावर, त्यांचाही हक्क मारला जातो ना, त्यांच्याबद्दल पण कुठेतरी बाजू घ्यायला पाहिजे ना. <laughs> तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हे सगळे शिंदे गटात नव्हते पूर्वी. तुम्ही जर इतिहास बघाल मागच्या यांचा, तर यांचे पक्ष वेगळे होते, यांना धमक्या देऊन घेतलेले आहेत. माझ्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या लोकांना असंच वापरलं आणि ही सवय लागणार आहे. तुमच्या बिल्डिंगी तोडणार नाही तर तुमच्या तुमच्या इमारतीत जा, तुमच्या तुमच्या चाळीमध्ये जा, तुमच्या रहिवाशांना पैसे वाटा आणि आम्हाला मतदान करायला सांगा. आला नाही आमच्याकडे तुमच्या इमारत वाईज, चाळ वाईज आमच्याकडे यादी आहे, जर मतदान आलं नाही तर त्या बिल्डिंगी तोडल्या जातील, अशी धमकी देऊन कामं केली.